चोर सुद्धा पर्यावरणाचा विचार करत असतील का? उत्तर प्रदेशच्या फर्रुखाबादमधली ही घटना पाहिल्यानंतर तुम्ही निश्चितच हो म्हणाल, कारण अनेकदा वाहनं, बाईक्स या सगळं पळवल्याच्या घटना आपण पाहिल्या असतील, ऐकल्या असतील. मात्र हल्लीच्या काळामध्ये सायकल कोण चोरतं? कुणालाही हा प्रश्न नक्कीच पडू शकेल. पेट्रोल कितीही महागलं, पर्यावरण कितीही दूषित झालं तरी सायकलपेक्षा बाईकच जवळची असते. मात्र या चोरानं एका रेस्टॉरंट समोरून सायकल पळवली. तो आता तिचा वापर प्रवासासाठी करेल की भंगारामध्ये विकेल हे त्यालाच ठाऊक. मात्र सध्या तरी या इको फ्रेंडली चोरट्याची चर्चा बरीच रंगताना दिसते. आजकाल कधी कुणावर वाईट वेळ येईल हे सांगता येत नाहीये, कारण कधी कुणावर वीज पडते, कधी कुणाला हृदयविकाराचा झटका येतो, कधी कोण चालता चालता गटारात पडतं. एकंदरीत काळाचा घात असतो. उत्तर प्रदेशच्या चंदौली जिल्ह्यामधील ही दृश्य आहेत मंडळी. रस्त्यावरून एक कार आणि riksha जात होती. मागे कार आणि पुढे riksha अशी ही वाहनं. अचानक रिक्षावर रस्त्याच्या कडेला असलेलं सुकलेलं झाड कोसळलं आणि त्यामुळे riksha चालकाचं नियंत्रण सुटलं आणि riksha थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या गवतामध्ये जाऊन थांबली. निमित्त काय तर फक्त सुकलेल्या झाडाचं आणि अपघातामध्ये चालकासह सगळे प्रवासी गंभीर जखमी झाले. वाहनं चालवताना वेगावर नियंत्रण राखणं गरजेचं असतं. त्यात ते रस्ते वसाहतीमधले असतील किंवा दिवस पावसा पाण्याचे असतील तर वाहनं अधिकच काळजीपूर्वक चालवायला हवी आहेत. मात्र हलगर्जीपणा झालाच तर दिल्लीच्या समयपूरमधल्या बदली परिसरामधल्या घटनेची पुनरावृत्ती होऊ शकते.